आये विचार के वाटे, वाटरे वाटरे दादा उदी जागा उदा, वाटरे वाटरे दादा उदी जागा उदा, कुरकत आहे विचार किया का, ए महाराष्ट्र विचार किया का। ए रे रे ला यो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे ला यो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। जय सेवा।
गडचिरोली जिल्ह्यामधून केलेला आहे. अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी गीत गायन करून आपली मागणी शासन दरबारी मागणी केलेली आहे. धन्यवाद सर. आपण याचा अनुवाद मराठीमधून सांगावा अशी मी सरांना विनंती करतो की जे गीत तुम्ही गायलंय त्याचा अनुवाद आम्हाला थोडक्यात सांगावा, जेणेकरून आम्हाला ते लक्षात येईल.
मी गाणं म्हटलं की युवा प्रशिक्षणार्थी जिकडे तिकडे भटकतात, कोणी सावलीत बसले आहेत, काही माझे विद्यार्थी उन्हात बसले आहेत आणि आमचे बाबा उपाशी तपाशी बसले आहेत. यानुसार मी गीत म्हटलेलं आहे की आपण एकत्र येऊ, एकत्र विचार करू आणि आपल्यासाठी लढू. या उद्देशाने आम्ही गोंडी गाणं म्हटलेलं आहे आमच्या जिल्ह्याचा. आणि ते आम्ही लग्नामध्ये नाचलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक शिक्षण विभागातला टीचर आहे, त्याच्यामध्ये मी सर नात्याला जुळवलेलं आहे की बाबा आमच्यासाठी उपाशी तपाशी लढत आहेत आणि आम्ही भात खाऊन असं गलोगली फिरत आहोत. या उद्देशानं मी गीत म्हटलेलं आहे, गोंडी गीत. कारण आज माझा जिल्ह्याचं चित्र बहुत सुंदर दिसत आहे. काल आम्ही प्रवास केलो तर आम्ही आदिवासी दिसायचे, आज सांगलीमध्ये आलो तर सांगलीचे लोक दिसत आहोत. आता मी जिल्ह्याचे लोक आमचे पाटले कपडे घालून आलो, आज सुंदर दिसत आहेत. कुरखेडा तालुका, धानोरा तालुका, चामोर्शी तालुका, एटापल्ली तालुका, भामरागड तालुका. काल कोवे सरांनी बोलले तरी मनात जोश होता, पण आमची बोलण्याची ताकद नव्हती, आम्ही जेवण केलेले नव्हतो. तेच म्हणतो, आताच आम्ही फोन लावलो की आमचे गडचिरोली जिल्ह्याचे आमदार मिलिंदजी नरोटे हे आमचे आदिवासी आहेत आणि आमचे गडचिरोली क्षेत्राचे खासदार हे आमचे सुद्धा आदिवासी आहेत, किरसान साहेब. पालकमंत्री देवेंद्र फडणवीसजी त्यांना सुद्धा कोवे सरांचा लाईव्ह गेलेला आहे. त्यासाठी आमचा गडचिरोली जिल्ह्याचा लाईव्ह गेलेला आहे. मी आज मला सकाळीच फोन आला शाळेतला मुख्याध्यापक मॅडम, सर म्हणते तुम्ही आज येता का? मॅडम म्हणलो जेवरी मला न्याय नाही मिळत तेवरी मी येणार नाही. मी सांगलीला आहे, मी मरीन वाचीन, सांगली सोडणार नाही. मी बाबाशी पाटील, मी गडचिरोली जिल्ह्याचा आहे, वास्ते खाऊन आलेला आहे, एवढी पावर आहे माझ्यावर.
मला झोपायला उशीर झाला. आम्ही नाश्ता केला ना सर, गोष्ट सांगू सांगू आमच्या गडचिरोली जिल्ह्याचे परिस्थिती सांगलो. मला अजून भेटले काहीतरी सर. माझ्या शाळेचा मी अनुभव सांगितलं. माझा फायदा पूर्ण आमचा मुख्याध्यापकना घेत आहे सर. मी इमानदारानं 7 वाजता जाते शाळेत. माझी आईने डब्बा बनवून देते. शाळेत झाड नव्हता, झाड लावलं. मुलांना ABCD नव्हता येत, त्यांना शिकवलं. गावचे मुलं मॅडम 11-12 वाजता येते आणि काय म्हणते माहित आहे का सर? पहिल्या वर्गाचा आधार अपडेट करायचा, आम्ही BO ऑफिसला जातो. आमचा एक सर मशाकेत्री सर आहे. सर, मी मेडिसिनमध्ये आहे, शाळेत नाहीये, सुट्ट्या टाकतो. मग काय करायचं हो? आम्ही तन मन धन लावून सकाळीपासून 5 वाजेपर्यंत शाळेत चार वर्ग सांभाळणं होते. चार वर्ग मग सांभाळणं.